नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
शेतकरी मित्रांनो, आजचा विषय हा फेरफार संदर्भातील आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महसूल प्रशासनातील कामाला गती यावी, त्याचबरोबर काम अधिक पारदर्शक व्हावे यासाठी शासनाने ई हक्क प्रणाली विकसित केली आहे. या प्रणाली अंतर्गत शासनाने आता शेतकऱ्यांना तलाठ्यांकडे विविध 9 प्रकारचे फेरफार ऑनलाईन करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना महसूलची कामे करताना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. सातबारा काढण्यासाठी तलाठ्यांची शहरातील कार्यालये गाठून वेळ व पैसा खर्च करावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांची व या सर्व समस्यांमधून मुक्तता व्हावी यासाठी ई हक्क प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या प्रणाली अंतर्गत शेतकऱ्यांना आता घरबसल्या ई करार नोंदणी, आपल्या सातबाऱ्यावरचा बोजा चढवणे कमी करणे, वारसा नोंद घेणे, मृताचे नाव कमी करणे, एकत्र कुटुंब करता नोंद कमी करणे, गणीकृत सातबारामधील चूक दुरुस्त करणे याबरोबरच फेरफारची कामेही आता घरबसल्या फुकटात करता येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा यांची बचत होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, यासाठी ऑनलाईन प्रक्रिया 15 दिवसात पूर्ण होणे अपेक्षित. संबंधितांनी आपला ऑनलाईन भरलेला अर्ज आणि कागदपत्रांची पडताळणी त्या भागातील तलाठी करतील. त्यानंतर फेरफार मंजूर करण्याची कार्यवाही 15 दिवसात करणे अपेक्षित आहे. काही त्रुटी असल्यास अर्ज परत पाठविला जाणार आहे.